कसे आहेत मित्रांनो? मजेतच असणार. झाली संध्याकाळ, आम्ही निघालो. कसं बुंगा फाईट एकदम भंग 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 भंग. पुढं गेल्यावर बघतो तर मस्त असा ॲक्सिडेंट झालेला होता आणि बरीचशी पब्लिक होती जमलेली. फक्त पब्लिक टॉर्च लावून आणि फक्त व्हिडिओच काढत होती, बाकी काही पब्लिक करत नव्हती. पब्लिक हसत पण होती. त्यानंतर मग आम्ही पुढं गेलो. त्यानंतर आजू म्हणे शुभांगीचा चेहरा दाखव. काय नाही, चेहऱ्यावर 12 वाजले होत्या, झोपायचं होतं मला. त्यानंतर झाली सकाळ. असं हिरवगार वातावरण होतं, असं वाटत होतं व्हिडिओ काढा उतरून. पण आजूने काय कुठं गाडी थांबवलीच नाही. तेव्हा म्हणला नको आता तुझे व्हिडिओ वगैरे, जाऊ दे आपण निघू. सकाळी उठले वगैरे, तिथं आंघोळीची सोयच नव्हती, म्हणून तसंच आम्ही तोंडात पाय धुतलं. जेवण तर काय दिवसभर आम्हाला भेटलंच नाही. फार असं लास्ट ठिकाणी गेलो तेव्हा आम्हाला जेवाय वगैरे भेटलं. तर पुढं आल्यावर आम्ही थांबलो उसाच्या कडेला. त्याच्यानंतर आम्हाला एक माहिती आहे तुम्हाला, मस्त कुरकुरे वगैरे आणून दिले. आणि त्या कुरकुऱ्याने कुणाचं पोट भरतं? पोटच नाही भरलं. आणि व्हिडिओ काढायचे होते मित्रांनो. व्हिडिओ काढता काढता तेवढ्यात ते आले दादा. ते दादा लय भारी आहेत बरं का मित्रांनो, सगळ्या जणांनी फॉलो करा त्या दादांना. आम्ही गप्पा गोष्टी मारल्या, त्यांच्या काय गाडीचं झालं होतं. त्यानंतर आजू म्हणे वडू आपण, ते म्हणे नको नको, दुसऱ्या पण गाडीचं तुटल. त्यानंतर मग आम्ही गेलो चहा प्यायला, चहा वगैरे घेतला. आणि त्या मामा होते त्यांच्या संग, म्हणजे त्यांचे चुलते, लय खुश होते बरं का. ते चुलते लय भारी आहेत, कॉमेडी आहेत. पण मित्रांनो व्हिडिओ आवडला की लाईक कमेंट शेअर. आणि मित्रांनो भैया बघा चहा देतोय बरं का. आम्ही चहा वगैरे तिघ जण चौघ जण घेत होतो.
नाही नाही, इथून जातो.
मामा बघा किती वयस्कर आहे तरी पण गाडीवर येतात. त्यानंतर आम्ही दादाला फेसबुकची सेटिंग सांगत होतो बरं का.
बोरसर.
मामा आम्हाला लय भारी बोलत आहे, त्यांची भाषा एकच नंबर आहे बरं का मित्रांनो.
याला निघाली डायरेक्ट मुंबईला.
त्यांना भेटून लय भारी वाटलं. त्यानंतर आमच्या गप्पा गोष्टी निघाल्या.
हा, मुंबई एक्सप्रेस मुंबई
ते म्हणे वहिनी आम्हाला तर घ्या ना ब्लॉकमध्ये. म्हणलं 100% घेणार हो, तुम्हाला नाही घ्यायचं मग घ्यायचं कुणाला.
म्हणजे इकून आता इकून लय भारी आहे रे.
मग त्यानंतर मग ते गेले त्यांच्या मार्गी आणि आम्ही आलो आमच्या मार्गी.
तीन टोल नाका लागतो.
बघा मित्रांनो आजूने किती धुरळा उडवलाय.
तू स्वतः चालक मध्ये आपला टोल नाका.
ते मागच्या गाडीवाल्याला काय दिसन बरं, एवढा धुरळा उडवलाय, कळलं पाहिजे.
मग इकून आपण काय करू, बगोदराला जायचं.
आणि वरून हसवतोय, थोडं तरी कळायला पाहिजे.
बगोदरा येता येतो खेड्याला पावला द्वारकापुरी खेड्याला जायचं.
अरे सरकार रोड नीट करा. त्यानंतर आम्ही थांबलो एका हॉटेलला, कारण जेवलो नव्हतो दिवसभर.
खेड्यावरून जुन्या रोडने एकच टोल नाका लागतो, बरोबर.
संध्याकाळी 5 वाजता जेवाय थांबलो आणि जेवण वगैरे केलं.
तिथून जायचं आनंद
तर हॉटेल दाखवतो तुम्हाला किती भारी आहे, पण टेस्ट काय बरोबर नव्हती बरं का मित्रांनो.
आनंदचा 1 किलोमीटर जायचं, बघितलं तिसरा टोल नाका 100 एकरच खेड्यात.
चला म्हणलं जाऊ द्या. मग हॉटेलला थांबलं.
तिथून आनंद चांगला का डायरेक्ट मुंबई लागत.
नंतर आजूचं आहे ना गाडीचं आहे ना डिझेल फिल्टरच जाम झालं होतं, म्हणून त्यांनी स्वतःच्या हाताने खोललं डिझेल फिल्टर.
म्हणजे हे दोन तीन टोल नाका होते कोणता बोरसरचा तो 930 600 असं
त्याला काही खोलतच नव्हतं. त्याची अवस्था बघा कशी झाली, अवस्था कशी झाली. आणि त्यानंतर मग पुढं पुढं गेलो गेलो गेलो, त्याला ते एक गाडीवाल्यानी दिलं, त्यांनी ती खोलली पण खोलली खोलली.
ते 600 अजून कोणता लागतो परत जुन्या हव्याचा एक लागत खेड्याचा
नंतर आम्हाला कळलं अरे देवा डिझेल टाकीच लिकेज जे.
दोनच. हे बघू जरा सगळ्यालाच लागत.
मग त्यानंतर इतकं डिझेल गेलं इतकं, कारण का टाकी होती फुल, त्यामुळं अख्खे टाकी डिझेल सांडलं आमचं. आमचं डोकं झालं बंद. हे बघा मित्रांनो किती डिझेल वगैरे सांडलंय, तरी पण आजू तसाच प्रयत्न करतोय.
कारण आणि नंतर आमच्या लक्षात आलं, अरे देवा, वर आपण जार ठेवलाय, तो जार पण लिकेज झाला होता.
टपकन निघाली 5ला गाडी. आता निघलोय ना आपण, उजाडायच्या 5ला 5 जाते गाडी, परत इकून गेल्यावर कुठून बोरसद मार्गे गेल्यावर, इकून गेला की उजाडात आहे तिथं जायला.
तुम्हाला पाहायचं का मित्रांनो? बघा बरं, मी खोटं बोलते का? तुम्हाला वाटतंय का? खोटं नाही बोलत बरं का मित्रांनो, कारण का तुम्हाला नवीन नवीन काहीतरी बघायला आवडतं. आमच्या आयुष्यात काय चालू आहे हे तुम्हाला बघायमध्ये इंटरेस्ट आहे, कारण का जास्त करून लोक आमच्या आयुष्यात काय चालू आहे याच्यामार्फत त्यांना आनंद भेटतो, ते खूप खुश होतात, कारण का त्यांना आमचं वाईट व्हावं असं वाटतं.
नाही थोडं चढ थोडी रनिंग वाढत, पण ते टोल नाक्या वाचत एक एकच होत आहे म्हणा.
पण मित्रांनो, काही जण चांगले पण आहेत बरं का, मी सगळ्यांनाच नावं नाही ठेवत. मी पुढं गेलो गेलो, तुम्ही मित्रांनो सबस्क्रायबरच करत नाही, सबस्क्रायबर करा ना आम्हाला. व्हिडिओ चांगले नसतात का, तुम्हाला आवडत नाही का, तसं सांगा आम्हाला. अजूनही डिझेलचं फिल्टर जाम वगैरे केलं, पूर्ण भरला होता बरं का डिझेल, अख्खा भरला होता. त्यात त्यांनी मला पण भरवलं होतं, कारण मी पण थोडं काम करू लागले होते, बेल्ट वगैरे ओढू लागले होते त्याला.
940. मग त्याच्यामुळे आम्हाला ते इकडून परत लागतं की जाऊन सोडून त्याच्या पुढे कोणता लागतो?
त्या दादा कसं काय मित्रांनो वाटतंय तुम्हाला? ही अशी असती ड्रायव्हरची लाईफ. अरे काय तुम्ही म्हणता ओनली ड्रायव्हर ओनली ड्रायव्हर, नका म्हणू गो, कारण का एकदा ड्रायव्हर संग येऊन पहा, तेव्हा खरं कळतं.
दोन टोल नाके तिथं दोन तीन वाचत आहेत ना डायरेक्ट लाईन. तीन वाचले आणि पुढचा वाचचा आता तुम्ही धरलाय.
आपण ओनली ड्रायव्हर आणि ओनली ड्रायव्हिंग लवर म्हणलेत आणि घरी बसल्या बसल्या व्हिडिओ काढण्यात जमीन आसमानाचा फरक आहे.
ते तीन वाचले म्हणजे मग वाचले ते किती हजार रुपये म्हणजे 3000 ते पण जाते ना 1000 1500 डिझेलचे आता असा विषय होतो.
ही अशा अवस्था होती, अख्खी त्यांनी डिझेलने आंघोळ केली. त्यानंतर त्याला म्हणलं, आजू आता तू चांगली आंघोळ वगैरे कर, मस्त गाडी बिडी चालू करून, आणि आपण मग निघू म्हणलं बंगाट आंघोळ वगैरे करून.
इकडं काय होतंय, बोरसद मार्गे असते तिकडे लय अडीच इकडून आपलं कमी कमी एक
तो म्हणला चालतंय शुभांगी, तसं करू काहीतरी. मग तो म्हणला आता भरू दे, भरलंय तर काय करतो, माझ्या आयुष्यात असे संकट येतात.
टायरला नाही ओळखून येत रे, आमच्या घोड्याच्या मोठ्या गाड्या लगेच कळत आहे टायर.
म्हणलं जाऊ दे, संकट येतात तसा मार्ग पण असतो, त्यामुळे नको काळजी करू म्हणलं. त्याला मी होते साथ द्यायला, पण सगळ्याच अशा ड्रायव्हरच्या बायका साथ देणार का ड्रायव्हर तुमच्या नवऱ्याला? मला असं वाटतं तुम्ही साथ द्या. त्यानंतर पंप मारत होता, कारण गाडी चालू होत नव्हती ना, मग गाडी चालू करण्यासाठी पंप मारत होता. आणि सगळ्या मैत्रिणींना एक माझं ह्या व्हिडिओमधून एक प्रश्न आहे, त्याचं उत्तर तुम्ही सगळ्यांनी कमेंटमध्ये द्यावं.
त्याला जाणार
गुजरातवरून बँगलोर जायला डिझेल किती टाकी लागतं हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
नाही नाही, ते नाही का कोणतं गेट आहे, गोल्डन गेट हॉटेल,
ड्रायव्हर भावांना तर माहिती आहे, पण मैत्रिणीला हे मी व्हिडिओ प्रश्न विचारलाय, जेवढ्या ड्रायव्हिंग लवर म्हणतात त्या.
त्याच्या पुढे ते गेल्या इंडियन आयचे दोन समोर समोर पंप लागत त्याच्या तिथून लेफ्टला जातो, डायरेक्ट रानकोळ्यात निघते गाडी.
हे बघा आजूची अवस्था, कसं दिसतोय, भारी दिसतोय का? ही अशी असते ड्रायव्हरलाही. जरा मित्रांनो थोडं सांभाळून बोला, सांभाळून प्रश्न विचारा, सांभाळून सगळ्या गोष्टी करा.
उपरतो उपरतो खराब झालाय नवसरी टोल नाका अर्धी वाजता
हे बघा आतमध्ये तो बसायला, त्याला जायला यायला पण जागा नाही.
आमचे मुद्दे रोड खराब असत काय होतं
मग काय म्हणता मित्रांनो, एवढं बोलून बोलून तोंड दुखलं, पण तरी पण व्हिडिओ काय संपलेलाच नाही तुमच्यासाठी. व्हिडिओ गाडीच चालू होत नाही. बघा तुमच्या आशीर्वादाने गाडी चालू झाली तर प्रयत्न करा, चांगल्या भावनाने व्हिडिओ बघा. लय करून आमच्या ह्याच्या वाईट चित्त्यात म्हणून हा व्हिडिओ बघतो.
मी जेवलो नाही,
आणि आमचं नशीबच फुटकं आहे बरं का. एक तर ॲडव्हान्सला पैसे नव्हते, पार्टीवाल्याने ॲडव्हान्सच दिला नव्हता, आणि त्यात ते गेलं डिझेल सगळं सांडून.
मी आता पापडी खाल्ली एक तवा घरची पोटाला आधार भेटला नाही.
मग त्यानंतर आम्ही चाललो आंघोळीला, आंघोळीला वगैरे जायचंच होतं.
सकाळपासून मी बी उपाशी, कारण भरून निघलो डायरेक्ट.
तेवढ्यात आजूनी गाडी वगैरे चालू केली, झाली पण गाडी बरं का चालू. ते त्याचं सगळं गोळा वगैरे करून आम्ही देत होतो. आजू म्हणे त्यांचं द्यावं लागन बाबा, दुसऱ्या टायमाला आपल्याला कोण मदत नाही करायचं.
म्हणलं बरं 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 बरं, तसं करू म्हणलं. आणि उरलेलं डिझेल टाकत होता तो टाकीत, टाकलं डिझेल वगैरे टाकीत. मग आम्ही निघालो पुढं.
मग मित्रांनो, त्या फिल्टरमध्ये काढायला आहे ना, म्हणजे फिल्टरमध्ये डिझेल भरायला डिझेल काढलं होते बॉटलमध्ये. आणि ते पहा मग अवतार का चालला आहे, इतकं घाण झाला आहे. आणि शिवमागे दुखायला लागलं तोंड बोलून बोलून. म्हणलं तुला बोलू आता माझ्याकडे ते, म्हणलं मित्रांना मी सांगतो काय विषय आहे, काय नाही. हे बघा, परत इथं गाडीचं झाकण लावित होतो, झाकण बिकण लावलं आणि म्हणलं आता चला गाडीचं चालू होती की नाही बघावं, कारण इतका जीव वैतागला होता, पुरा काळा भांगार झाला तुम्ही. मग अवतार म्हणजे लय घाण झाला होता, इतका बेकार का तुम्ही बघू शकत नाही मला. ते बघा, तुम्ही बघू शकता, इतका काळा कोणत्याच पार्ट मा असा गोरा नव्हता राहिला, सगळा पार्टच काळा, सगळे पार्ट काळे झाले ते. काय कारण गाडीनं वैताग.